मराठा आरक्षण आंदोलनातील सक्रिय कार्यकर्ता, लोकप्रतिनिधी असलेल्या युवकाचा खंडणीच्या व एका समाजातील तरुणांना मारहाण करणाऱ्याला अडवायला गेल्याच्या वादातून काही गावगुंडांकडून अपहरण करून हत्या करण्यात आलेली आहे. सदरच्या गुन्ह्यातील मारेकऱ्यांसह हत्येच्या कटात सहभागी असणाऱ्या संशयितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी सांगलीच्या मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आली. याबाबत निषेध व्यक्त करत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यामागचे सूत्रधार असणाऱ्यांना तात्काळ अटक करावी. मारेकरी ज्या ठिकाणी गेले त्या ठिकाणी त्यांना मदत करणाऱ्या लोकांना सह आरोपी करावे. बीड जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणेत आरोपींच्या जातीचे लोक मोठ्या प्रमाणात असल्याने योग्य तपास होऊ शकत नाही. या कामी एक विशेष तपास पथक तात्काळ नेमावे. या प्रकरणी वृत्तपत्र व सोशल मीडियाच्या माध्यमातून वाल्मिकी कराड या धनंजय मुंडे यांच्या जवळच्या व्यक्तीचे नाव पुढे येत असल्याने सदर प्रकरणी योग्य तपास व निष्पक्ष कारवाई होईपर्यंत धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचा मंत्रिमंडळात समावेश करू नये. तपासात अडथळा निर्माण होऊ शकत असल्याने माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष मंत्रिगट याकामी स्थापन करावा. सदर खटला फास्ट ट्रॅक न्यायालयात चालवावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी सुनील भोसले, डॉक्टर संजय पाटील, विलास देसाई, प्रशांत भोसले, राहुल पाटील, विजय साळुंखे, मयूर पाटील, सतीश साखळकर यांच्यासह मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी सहभागी झाले होते.
एक मराठा.
मसाजोगी येथील अ, लो- लोकसेवक म- संतोष देशमुख यांच्या खुनाचा जाहीर निषेध करण्यासाठी आज मराठा क्रांती मोर्चातर्फे या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना कलेक्टरांच्या मार्फत निवेदन देण्यात आलं. या निवेदनाच्या माध्यमातून आम्हाला एकच आवाहन करायचं आहे की एका विशिष्ट समाजाकडून मराठा समाजाला बीडमध्ये ज्या पद्धतीने टार्गेट केलं जाते ते पूर्णतः चुकीचं आहे. आरोपींना पाठीशी न घालता त्यांना फाशीची शिक्षा होण्यासाठी सगळ्यात पहिला चार्जशीट फाईल होणं गरजेचं आहे आणि ती होत असताना पालकमंत्री असतील किंवा प्रशासनातले त्यांच्या जातीतील लोक असतील यांच्याकडून कुठेही शासकीय व्यवस्थेचा किंवा राजकीय दबावाचा वापर झाला नाही पाहिजे. याच्यासाठी एक स्वतंत्र मंत्रिगट त्या तपासासाठी स्थापन झाला पाहिजे आणि आरोपींचे आणि त्यांना मदत करणाऱ्यांचे सगळे सी डी आर आणि गुगल लोकेशन्स या घटनेनंतरचे ऑन रेकॉर्ड आले पाहिजेत, जेणेकरून हे आरोपी सुटले नाही पाहिजेत.
ते खून किती झाले सांग तेवढे मराठ्यांची तिथं.
तर मराठा समाजाच्या आठ ते दहा अशा पद्धतीनं लोकांच्यावर हल्ले झालेले आहेत. याशिवाय महत्त्वाचा मुद्दा एकच आहे याच्यामध्ये की हा जातीवादाचा विषय नाही. एका आमच्या दलित बांधवाला हे लोक खंडणीसाठी त्रास देत होते आणि त्या माध्यमातून एक मराठा समाजाचा न सरपंच या नात्यानं किंवा या गावाचा प्रमुख म्हणून संतोष देशमुख त्या दलित बांधवावर होणाऱ्या अत्याचाराच्या विरुद्ध तिथं जाब विचारायला गेले असतात त्यांचं अपहरण करून त्यांचा खून करण्यात आलेला आहे. त्यामुळं खरे जातीवादी चेहरे आता उघडे झालेले आहेत आणि सरकारनं त्यांना मंत्रिपद जरी दिली असली तरी लोक दबावापुढं किंवा जनरेट्यापुढं त्यांना कायद्याचं पालन करावं लागेल, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू.